नमस्कार मैत्रिणींनो, आजची आपली पहिली टीप आहे ती म्हणजे अशा प्रकारच्या या कपड्याच्या साबणाच्या या पॅकेटसाठी आहे. याच्यामध्ये 4 साबण आणले होते, त्याचं हे पॅकेट आहे. याचा उपयोग आपण कशा पद्धतीने करायचा आहे ते बघायचं आहे. असं हे पॅकेट टाकू न देता त्याचा खूप छान असा उपयोग येथे मी तुम्हाला करून दाखवणार आहे. त्यासाठी येथे मी डबल साइडर टेप घेतलेला आहे. आता हा टेप आपण या पद्धतीने या पॅकेटला चिकटवून घ्यायचा आहे. आता चिकटून झाल्यानंतर याचा उपयोग आपल्याला कोठे आणि कशा पद्धतीने करायचा आहे ते बघायचं आहे. याचा जो कागद आहे तो आपण काढून घेऊया. आता हे आपल्याला कुठे वापरायचं आहे ते बघूया. आता हे मी तुम्हाला बाथरूमच्या या स्टाईलवरती लावून दाखवणार आहे. अशा पद्धतीने हे बाथरूममध्ये लावल्यानंतर बाथरूममध्ये जो काही कचरा येतो तो ठेवण्यासाठी आपण याचा उपयोग करणार आहे. अशा पद्धतीने जो काही कचरा निघतो तो आपण या पॅकेटमध्ये ठेवायचा आहे आणि ज्यावेळेस हे भरलं जाईल त्यावेळेस ते आपण असंच पॅकेट काढून टाकून द्यायचं आहे. त्यामुळे ही ट्रिक खूप छान आहे. ही ट्रिक तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच ट्राय करून बघा आणि अशाच काही युजफुल tips tricks बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आता दुसरी टीप आहे ती म्हणजे गाजराची साल काढण्यासाठी आहे. गाजराची साल जर आपण काढली नाही तर त्याच्यावरती भरपूर अशी बारीक बारीक माती असते, त्यामुळे गाजर खाताना ते कचकच लागते. तर त्याची साल काढण्यासाठी येथे तुम्हाला खूप छान ट्रिक करून दाखवणार आहे. त्यासाठी येथे मी झाकण घेतलेलं आहे. प्लॅस्टिकच्या बॉटलचं कुठल्याही तुम्ही झाकण घेऊ शकता. असं हे बॉटलचं झाकण घेऊन आपण या पद्धतीने गाजराची साल काढायची आहे. झाकणाच्या कडांनी आपण या पद्धतीने गाजराची साल काढून घेतलेली आहे. आता हे गाजर तुम्ही बघू शकता किती सहज येथे आपण या गाजराची साल काढून घेतलेली आहे. याच्यामध्ये जराही कुठे घाण शिल्लक राहिलेली नाही, सर्व घाण निघून गेलेली आहे. अशा पद्धतीने झाकणाची ही ट्रिक तुम्हाला आवडली असेल तर नक्की ट्राय करा. आता आपण तिसरी टीप कशाची आहे ते बघूया. येथे आपण एक पंती घेतलेली आहे, तुम्ही कुठलीही पंती घेऊ शकता. आता याच्यामध्ये आपल्याला 3 लवंगा घ्यायच्या आहेत. आता या लवंगा आपण पंतीमध्ये ठेवूया. लवंग ठेवून झाले की येथे मी तमालपत्र घेतलेलं आहे. येथे मी अर्ध तमालपत्र घेतलेलं आहे. तुम्ही अख्खंसुद्धा घेऊ शकता किंवा लवंगासुद्धा तुम्ही तुमच्या प्रमाणानुसार कमी जास्त करू शकता. आता या तमालपत्राचे बारीक बारीक तुकडे करून घेऊया आणि हे आपण पंतीमध्ये ठेवूया. आता येथे मी कापुराचे 2 तुकडे घेतलेले आहेत. आता याच्यातील एक कापुराचा तुकडा आपण बारीक पावडर करून या पंतीमध्ये घालायचा आहे. अशा पद्धतीने तो बारीक चुरून आपल्याला याच्यामध्ये घालायचा आहे. आता एक आपण असाच ठेवायचा आहे, तो बारीक करायचा नाही, अख्खा आपण असाच पंतीमध्ये ठेवणार आहोत. हे तमालपत्र, लवंग आणि कापूर पंतीमध्ये ठेवून झाल्यानंतर आता आपण ते पेटवून घ्यायचं आहे. याचा उपयोग आपण घरामधील माशा, चिलटं तसेच मच्छर घालवण्यासाठी करणार आहोत. याचा जो वास असतो त्याच्यामुळे घरामध्ये काही चिलटं आणि माशा असतील तसेच मच्छर असतील तर ते निघून जातात आणि घरामध्ये खराब वास येत असेल तर तो सुद्धा निघून जातो. त्याच्यामुळे खूप छान असा वास येतो आणि घरामध्ये वातावरणसुद्धा प्रसन्न असं होतं. आता ही जी पंती आहे ती आपण ज्या ठिकाणी तुम्हाला जास्त मच्छर किंवा माशा वाटत आहे त्या ठिकाणी हे ठेवायचं आहे किंवा खराब वास येत असेल तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही याचा उपयोग करू शकता. येथे मी किचनच्या खिडकीमध्ये हे ठेवत आहे.
अशा प्रकारचा हा तमालपत्र लवंग आणि कापुराचा हा उपाय तुम्ही घरातील वातावरण प्रसन्न करण्यासाठी तसेच चिलटं मच्छर माशा घालवण्यासाठी नक्कीच करून बघा. हे सर्व आता व्यवस्थित पेटल्यानंतर ते आपल्याला या पद्धतीने विझवून घ्यायचं आहे आणि त्याच्यातून जो आता धूर निघत आहे त्याच्यामुळे वाससुद्धा खूप छान येतो आणि घरातील मच्छर माशा निघून जातात आणि वातावरणसुद्धा खूप छान होतं. त्यामुळे हा उपाय तुम्हाला आवडला असेल तर नक्की घरामध्ये करून बघा.